झालं ना लंच तयार?
झालं, डन. आमटी जरा उकळली की बसूया जेवायला.
हां
पापड तळू
हा, तळ ना थोडे.
थोडेसे तळते. आज त्या खारोड्या संपल्या नेमक्या, त्या ते दुसरे आहेत मोठे आणतो ना आपण, ते तळते.
ते कुरड्या खारोड्या नाही आहेत का तर? हां.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. आज आहे गुरुवार, नेहमीप्रमाणे रुटीन सुरू आहे. आज राहूला स्कूलला सुट्टी आहे. मला वाटतं ऑलमोस्ट आज सगळ्या स्कूल्सना सुट्टी दिलेली आहे, कारण काल प्रचंड पाऊस पडलेला आहे. आत्ता सुद्धा वातावरण तसंच झालंय. आणि बाकी लंचची वेळ झालेली आहे. एकीकडे माझा स्वयंपाक सुरूच आहे, आमटी इथे उकळतीये.
अंकिता, हे पार्सल आलेत.
आलं सगळं आलंय, तिथे ठेव जरा आत्ता बाहेर.
हो आलं.
आपलं लंच झालं ना की मग बघूया.
हां चालेल. चलो, पापड पण झाले ना?
डन डन, दोनच राहिले.
चला लंच करून घेऊया मस्त.
मस्त, चला.
राहू, आज स्कूलला सुट्टी ना?
हो.
मस्त मजा. पाऊस पडला ना काल खूप?
हो, भरपूर. असं वाटतंय की आजी बर्फ वाटणार.
बर्फ का?
बर्फ पडणार आहे आता. मस्त आहे मग, बर्फ पडला तर मस्तच.
ऑक्टोबर.
पडू दे ना बर्फ.
ऑक्टोबर.
ऑक्टोबरला बर्फ पडतो? अच्छा.
म्हणजे त्याला असं की आता विंटर,
म्हणजे ऑक्टोबर विंटर ना.
हा विंटर सुरू होणार.
ऑक्टोबर, हां बरोबर, विंटर बरोबर. पण आपल्या इथे बर्फ नाही पडत ना, थंडी थोडीशी पडते.
बरोबर.
आर सिटी मॉलला.
अच्छा, स्नो वर्ल्ड म्हणतोय का तो?
ते स्नो,
हा, स्नो वर्ल्डला, बरोबर.
ते स्नो जाऊया आपण.
स्नो वर्ल्डला जाऊया आपण एकदा.
हा हे बघ, हे तुझं आहे राहू,
आणि मला झोप नको.
राहूला तूप नकोय?
नकोय. बरं हे बघ, तू हे घे, तुला बघ तुझा टोमॅटो, काचऱ्या, गोड वरण सगळं दिलंय.
हा हा.
मस्त.
आणि हे बाबा आणि आब्बा.
इश. आब्बा, बाबा, मी.
येस, मस्त लंच आता एन्जॉय करूया.
हो, येस.
भात, बटाट्याच्या काचऱ्या, वरण आणि पापड.
आणि पापड.
Simple lunch.
Dustbin bag बघितली इथे?
डस्टबिन बॅग काढली होतीस का इथे?
हा मी एक, हो कुठे बरं ठेवली?
आतच ठेवली असेल किचन मध्ये.
नाही रे, राहू असा काहीतरी करत करत आला.
हा बघ त्याच्याकडे
बोलते मी त्याला, मी अख्खं घर शोधतेय कुठे ठेवली. आणि हा काय होता रे त्याने ऐका पॉवर
पॉवर.
ही पावर आहे तुझी, डस्टबिन बॅगची पावर आहे. दे इकडे.
ना ना ना.
दे ती मला घालाय टाकायची आहे, दे. डस्टबिन बॅग त्याला खेळायला हवी आहे.
खेळायला हवी.
तुला पावर येण्यासाठी दुसरा काहीतरी देते, थांब जरा. हे घे, भरपूर आहे काही काय.
मस्त जेवण झालेलं आहे, सगळं छान आवरून सुद्धा झालंय. आणि फक्त जरा आता मी मटकी भिजत घालतीये, कारण उद्या राहूच्या स्कूलमध्ये आहे स्प्राऊट भेळ ऍक्टिव्हिटी. सो ज्यांना जे स्प्राऊट आवडतात ते त्यांच्याबरोबर पाठवायचे. मग आमच्या इथे राहूला मटकी आवडते, मग ती जरा मी आत्ता भिजत घालते, म्हणजे रात्री मला ती मोड आणायला ठेवता येईल. आणि मग कांदा, टोमॅटो, चाट मसाला, मीठ, थोडंसं लिंबाचा रस असा त्यांच्याबरोबर द्यायचा आहे. एक चमचा द्यायचा आहे आणि टिफिनमध्येच त्यांना मिक्स करायला लावणार आहेत. सो हे सगळं उद्या पाठवायचं आहे, त्याची तयारी आत्तापासून करते.
तू करणार आहे अनबॉक्सिंग?
येस.
बर,
तुला माहिती आहे का त्याच्यात काय आहे?
काय आहे त्यात?
एक सगळे डब्बे ठेवायला.
<laughs> डब्बे ठेवायला नाहीये.
नाही.
नाही, हे बघ, ह्याला टिश्यू अडकवायचा. टिश्यूचा रोल असतो ना आपल्या वॉशरूम मधला, तो ह्याला अडकवायचा.
हे बघ, असं असं लावायचं,
असं नाही, असं
हा, टिश्यू होल्डर आहे तो.
असं
नाही, टिश्यू होल्डर आहे, असा लावायचा.
असं.
छान आलाय ना?
मस्त आलं ना?
हम्म.
इथे टिश्यू अडकवायचा आणि इथे आपण छान असा छोटासा फ्लॉवर पॉट ठेवूया.
आणि हे काय आहे? हे बघ,
आता हे बघूया,
काय आहे ते?
तुला सांगते काय आहे, काढ आधी बाहेर काढ.
निघत नाहीये?
बाहेर येत हेच ब्रूम होल्डर.
हा, आला, बाहेर आला.
आलं.
हं.
हे बघ.
तिथे घेऊन जायचंय.
हा, आता
इथे आपल्याला सगळे ब्रश अडकवायचे.
हम्म.
आपण वॉशरूम घासतो तो, त्याच्यानंतर मॉपी आहे ना आपली, ती सगळ्या इथे एक एक अशा लॉक होतात.
हम्म. हम्म.
हे बघ, इथे लावायची आणि हे वर करायचं की त्या पडणार नाही.
हा.
जो आपण फॅन पुसायला ब्रश आणलाय ते सगळे असे इथे अडकवायचे आणि हे सगळं लॉक करायचं.
हम्म. हम्म.
हे
काय पुसणे?
पाय पुसणं.
माहिती आहे तुला, पाय पुसणे
अरे वा, मस्त आहे ना हे डिझाईन खूप छान आहे, कलर खूप छान आहे.
हा, तिकडे इकडे ठेव,
आपल्या ते कर्टन्सला मॅचिंग झालाय.
मॅच होऊन जाईल
कर्टन्स आणि आपला सोफा,
इकडे ठेव.
सोफा सगळ्याला.
किचन.
आणि
हा,
हे बघा
चार मागवले म्हणजे सगळीकडे सेमच राहतील.
अच्छा, हे काय दिलंय परत ते?
हा, ते ह्याचे ह्याचे स्क्रू आहे.
स्क्रू.
अच्छा, स्क्रूज आहेत का?
हो,
तर असं हे तीन आलेले आहे, मस्त छान.
हे पण हे पण कॉम्बिनेशन छान आलंय.
काय करतोय?
आज त्याला शाळेला सुट्टी आहे, त्याच्यामुळे ऍक्टिव्हिटीज सुरू आहे.
हा, म्हणून वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज सुरू आहेत.
आणि आज काय झालंय, सकाळी शाळा नव्हती त्याच्यामुळे उशिरा उठलाय, म्हणजे आता झोपणार पण नाहीये तो.
हो,
मग चालू आहे.
मस्त मजा आहे आज राहूची, आज मजा आहे.
आणि मग अभ्यास कधी करायचा
चलो आता अभ्यास करा थोडा, मग
ऍक्शन सॉन्ग.
ते पण करायचंय.
ऍक्शन सॉन्ग करायचंय पण अभ्यास पण करा थोडा.
रायटिंग करतोयस काय ते तर सांगा मला.
काय इमॅजिन करतोय?
दिवार,
काय
दिवार, भिंत.
भिंत.
दिवार
अच्छा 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 अच्छा, काय इंटिरियर करतोय का?
हा,
<laughs>
अच्छा, लागला ना हाताला?
बघू दे कुठे लागलं.
बघ राहू नको आता, उगाच काहीतरी व्हायचं.
दुसऱ्या
नको रे बाबा.
ते साल निघाल्यावर होत.
ठेवून देते.
हा, आणि
पण पण ते निघू शकतं चाल, तू असं ते काहीतरी करतोयस तर.
असं काहीतरी, आणि ते तसं करायचं नाहीये.
ते बघ डोळ्यात वगैरे लागेल. दे इकडे, ठेव ठेव
आणि
ना
अंकिता ते.
दे आण.
ना ना
चला दुसरा खेळ.
नको नको, दुसरा खेळ काहीतरी.
ऍक्शन सॉन्ग.
हा, ऍक्शन सॉन्ग.
चला आता अभ्यासाला बसूया. चला Good evening. So दुपारी मस्त लंच करून थोडासा Rauचा अभ्यास घेतला, थोडासा आराम केला आणि आता इव्हिनिंग झालेली आहे. चहा ऑलरेडी आईने करून ठेवलाय, तो जरा उकळवते, परत दूध तापवते आणि मस्त चहा पिणार आहोत.
आलं टाकलंय का?
आज नाही घातलंय आलं, आलं संपलं.
संपलं?
आता घेऊन येऊया जाऊन आपण, कारण ते Rauची ऍक्टिव्हिटी आहे ना, त्याला टोमॅटो वगैरे पण हवेत, ते सगळं घेऊन येऊया मग.
हा चालेल. हां हां हा चालेल, घेऊन येऊया मग. कसा परत उकळतोय ना तो.
हो परत उकळ.
काय ही ना सगळी बाहेर काढलीत ना?
हा
हा
झालं ना खेळून?
अच्छा, हा तुटलाय का Rau तुझा?
हो.
काय? आणि आजचे वेदर अपडेट्स. आज पाऊस भरून आला होता पण पाऊस पडला नाही आहे आज. मला वाटतं आता परतीचा पाऊस फायनली परतलाय. कुठले? हा हे डॉमिनोज ना?
हा चला,
हा हे चल लावूया Rau.
चल चल चल,
हा पूर्ण बनवते असं या साईडला पूर्ण.
बनवतोय ना.
हा बनव बनव. हा
करताना त्याचं दोनदा पडलं रे. केवढी मेहनत करतो मी आणि पडतो.
मजा येते ना पण परत लावायला.
हो
नंबर नुसार लावलंय का असंच लावलंयस?
असंच.
असंच लाव.
हो होत आले, संपत आले नंबर.
संपत आले.
काही नको करू, हळूहळू कर.
हा हळू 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 हे बघ आत्ता पडलं असतं ते.
अगदी थोडक्यात आलंय हा Rau.
आलो या थोडक्यात.
मस्त.
तुझा पाय पण नीट सांभाळ, नाहीतर इथे सरकत सरकत
हा पाय सांभाळ, पडेल नाही तर पटकन.
झालं.
अरे इथे तुझं काहीतरी गडबड झाली होती.
हा, त्याने ते हे केलंय ना, वळवलंय ना.
हा ते कनेक्ट नाही झालं बरोबर.
वाव,
हा हे बघ थोडे थोडे मध्ये मध्ये जरा दे टाळी. मस्त.
हे बघ, अशी स्ट्रेट लाईन करायची, स्टँडिंग लाईन पूर्ण.
हा
आई मग तुम्ही लाव, तू लावशील का?
म्हणजे हा मी तुला हेल्प करते.
हा आपण लावूया नंतर.
चालेल,
ये
चहा पिऊन झाला ना?
चला चहा पिऊया आणि मग लावूया. चालेल.
चहा पिऊन झाला की करूया.
हा
लागले का?
लागतंय.
लावतो. हे बघ, हे बघ,
पडेल तो, पडलं.
हा डेंजरस आहे काम.
कुठला?
हा वाकडा आहे बघ तो, बघ.
का का हा थोडासा वाकडा आहे, राहील पण तो.
आपण तिघं लावूया का?
हा
तो लावतोय ना मग. जास्त डिस्टन्स ठेवू नको मग तो पडणार नाही ते. मस्त ते सावकाश हळूहळू तुझ्या पायाने पायानेच ते जाईल त्याच्यावरती.
हा
थोडस मागे हो. थांबा Rau.
आला.
तिथून पाडणार आहे का इथून पाडणार आहे?
इथून.
इथून पाडणार आहे ना?
हळू हळू हळू
मस्त
लाव अजून.
आ!
पडलं.
परत लावूया, परत.
परत लावूया. आता परत पडणार होतं ना? आता परत पडणार होतं.
ओ.
तू हे कर. आ
सावकाश.
हा, हा.
मस्त. क्या बात है.
पडलं असतं. आ पडलं असतं आता.
आजचं वेदर
<laughs> यात पण दिसलं.
यात पण दिसलं.
वेदर
<laughs>
हळू. Very good.
ये
पण
हा हे Rauने सांगितलं सकाळी स्नो पाहिजे त्याला.
हा स्नो पडतोय ते वेदर.
स्नो वर्ल्ड मध्ये.
आ
त्यासाठी आणली.
मस्त आहे ना हे
आणि राहूमुळेच, हा, राहूमुळेच झालं.
परत पडलं.
परत
सॉलिड आहे ना हा पण हा गेम.
आता नाही पडायला पाहिजे.
मस्त पेशन्स आणि
बॅलन्स,
पेशन्स
फोकस, कॉन्सन्ट्रेशन सगळंच शिकवतो.
बॅलन्स सगळं शिक.
सगळं सगळं
अरे अरे अरे
मस्त आहे. पेशन्स कसे असावे, जितके वेळा पडेल तितके वेळा
लक्ष फक्त तिथे पाहिजे.
पडेल ना?
लावायचं परत.
आ पडला.
हळू, सावकाश
ते बा
आ!
सावकाश, मस्त लावा.
येस. आणि
आता आजी पण मदत करते राहूला.
हो, ते आपलं व्हायला पाहिजे ना पूर्ण आमच्या राहूचं.
तीन वेळा पडलं ना Raau, आता हे फोर्थ टाइम आपण कम्प्लीट लावूया. हा, अशा प्रकारे आजचा दिवस मस्त स्पेंड झालाय. आता थोडासा वेळ Raau बरोबर घालवलाय आणि आता माझ्या जरा पुढच्या कामांना लागली आहे. भांडी घासते, नंतर डिनरच्या तयारीला लागणार आहे आणि त्यानंतर मला एडिटिंगला सुद्धा बसायचंय. आज हा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.
All work out. Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely no.